आनंद दिघे आणि मी आम्ही दोघे जवळचे मित्र होतो. ज्यावेळेला पंच्याण्णवला शिवशाहीचं शासन आलं होतं त्यावेळेला आनंद दिघे मी ठाण्याची विकास कामाची यादी माझ्याकडे द्यायची, मी ते मंजूर करून आणायचो आणि माझ्या हस्ते भूमिपूजन ते घ्यायचे ठाण्यामध्ये. आणि म्हणून मला वाटतं या बाबतीमध्ये आता अधिक चर्चा करण्यापेक्षा आनंद दिघे हे शेवटच्या माणसापर्यंत पोचावेत या बाबतीमध्ये चित्रपटाच्या माध्यमातून जो कार्यक्रम ekanathshinde यांनी घेतला आहे तो अतिशय स्तुत्य असा आहे असं म्हणेन मी. आनंद दिघे ह्या आताच्या नवीन पिढीला कल्पना नव्हती, त्या पिढीपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचण्याचं काम हे एकनाथ शिंदे करतायत, चांगलं काम करतायत. त्यांचा खून कुणी केला, काय केला, कसा केला, त्यांचा मृत्यू कसा आला, ही आताची निवडणुकीच्या तोंडावरची वेळ नाहीये, ही वेळ नाही. मात्र एवढं मला माहिती आहे की आनंद दिघेंचा ठाणे जिल्हा प्रमुखाचा राजीनामा उद्धव ठाकरेंनी मागितला होता हे मला माहिती आहे. आणि त्याच काळामध्ये ज्यावेळेला हा अपघात घडला, त्या हॉस्पिटलला ऍडमिट होते, त्याच आठ दहा दिवसाच्या दरम्यानमध्ये त्यांना स्वतः आनंद दिघे मला बोलले होते, स्वतः आनंद दिघेंची माझी चर्चा झाली होती या विषयावरती. आणि म्हणून ही गोष्ट नक्की आहे की आनंद दिघेंचं खच्चीकरण करण्याचं काम उद्धव ठाकरे करण्यात त्यावेळेला होत होतं, हे शंभर टक्के सत्य आहे.
दिघे साहेबांच्या नावावरून आता हे सगळं राजकारण सुरू आहे असं वाटतं का तुम्हाला?
नको राजकारण व्हायला. आनंद दिघे ही फार मोठी व्यक्ती होती. त्यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की आनंद दिघे हे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना देवासमान मानायचे. बाळासाहेबांच्या वाढदिवसाला त्यांचं पाय धुण्याचं काम ते करत होते दिघे साहेब. अक्षरशः परमेश्वरासारखेच सारखेच ते त्यांना मानत होते बाळासाहेबांना. आणि म्हणून काही लोक जे म्हणतायत की बाळासाहेबांपेक्षा दिघेला आणखी उंच करण्याचं काम चाललंय, निकालास खोटं चुकीचं दिशाभूल करण्याचं वक्तव्य आहे, ते होऊ शकत नाही. बाळासाहेब बाळासाहेबच आहेत, बाळासाहेब हे बाळासाहेबच आहेत. पण धर्मवीर आनंद दिघेंचं देखील काम जे चाललं होतं त्यांना आशीर्वाद बाळासाहेबांच्या मुळेच चाललं होतं. पण उद्धव ठाकरेंना भीती असावी की माझ्यापेक्षा महाराष्ट्रात कोण मोठा भविष्यात होता कामा नये. जसे अनेक नेत्यांचे पंख कापले त्यांनी माझ्या सकट, सो त्यांचेही पंख कापण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केले की काय, हा संशय देखील माझ्या मनामध्ये निश्चितपणे आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.